विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत नांदेड शहरात केंद्र सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. सरकारच्या योजनांमुळे आयुष्यात बदल घडल्यानं लाभार्थी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरकारचे आभार मानत असून हे सरकार सर्वसामान्य आणि कष्टकऱ्यांचं सरकार आहे अशी भावना देखील व्यक्त करत आहेत. मातृवंदना योजनेमुळे बाळाच्या संगोपनात तसंच गर्भवती काळात खूपच मदत झाली असं या योजनेच्या लाभार्थी आरती गोवंदे यांनी सांगितलं. तर सामाजिक कार्यकर्त्या शांभवी साले यांनी यावेळी योजनांबद्दलची माहिती दिली.
प्रधानमंत्री मातृत्व योजनेची माहिती दिली व मला 3 टप्प्यामध्ये 5,000 रुपये योजना आली आणि मी त्या पैशांचा वापर माझ्यासाठी आणि माझ्या बाळासाठी केला. त्याच्यामुळे सर मी माझ्या लेकरांना जे सामान लागेल त्याच्यासाठी खरेदी केले आणि त्याच्यामुळे आमच्या दोघांना पण लाभ झाला.
विविध केंद्राच्या ज्या योजना आहेत, जसं आयुष्यमान भारत असेल, त्याचबरोबर उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांपर्यंत सिलेंडर कधी देखील पोहोचलेले नव्हते ते सिलेंडर आपण पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तसंच जर आपण आता पाहिलं की मॅटर्निटी लीव्ह ही 26 आठवड्यांपर्यंत महिलांना, गर्भवती महिलांना मॅटर्निटी लीव्ह याचा देखील योजना आहे, प्रावधान या योजनांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.